पुन्हा एकदा बँक निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅप ह्या तिन्ही निर्देशांकाचा एक मस्त ब्रेकआउट मिळालेला आहे आणि या ब्रेकआउटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप डिटेलमध्ये बोलणार आहोत. पण त्याआधी ह्या ब्रेकआउटच्या आधीची थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया, कारण ती जास्त गरजेची आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये सेबीचं स्टेटमेंट आल्यानंतर मिड अँड स्मॉल कॅपचे शेअर्स हे खाली आले आणि तेच आपण म्हणतो की मिड अँड स्मॉल कॅप निर्देशांक खूप मोठ्या प्रमाणात खाली आले. आणि मार्च महिन्यात एक साधारण थर्ड वीक ऑफ मार्चमध्ये म्हणूनच आम्ही एक व्हिडिओ बनवलेला की एक एप्रिलमध्येही रिकव्हरी एक्सपेक्टेड आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ह्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. का एक्सपेक्टेड आहे ते देखील त्यामध्ये मांडण्यात आलेलं होतं, जे सिद्ध होताना दिसतंय, कारण त्यानंतर लगेचच 2 आठवड्यामध्ये मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकांनी नवीन ऑल टाईम हाय काढला, highest weekly closing, monthly क्लोजिंगसुद्धा दिली. आणि त्यावर पण एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेला जो तुम्ही इथे पाहू शकताय की ज्यामध्ये बँक निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅप या तिघांचाही ब्रेकआउट आहे आणि ह्याच्यामध्ये एक परत पोटेन्शियल अपसाईड आहे एक टेक्निकलच्या बाबतीत पण, हे देखील आपण मांडलेलं होतं. पुन्हा एकदा market चांगलं तेजीमध्ये चाललेलं, इतक्यात न्यूज आली इराण आणि इस्रायल ह्या दोन देशांमधला संघर्ष. लगेचच 2 दिवसात आपण त्यावर पण एक व्हिडिओ बनवलेला ज्यामध्ये हे मांडलं की इराण इस्रायल युद्धाचा इफेक्ट फार फार तर 2 आठवडे राहील, त्याहून बियॉन्ड नाही राहणार. हा व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही स्पष्ट मांडलेलं की ह्या युद्धाचा इंडियन मार्केटवर, इंडियन इकॉनॉमीवर फार परिणाम नाही होणार, कारण ऑइल स्पाईक नाही झालं त्यामुळे इकॉनॉमीवर परिणाम नाही होणार, व्होलॅटिलिटी इंडेक्स नाही वाढली त्यामुळे मार्केटवर पण फार परिणाम नाही होणार. ह्या दोन्ही गोष्टी आपण आता पाहिल्या. हे सगळं म्हणतो ना, ह्या सगळ्या गोष्टी झुगारून आज आपण पाहतोय मार्केटने आपला ऑल टाईम हाय परत नोंदवलेला आहे. ह्या ठिकाणी मी मार्केटमध्ये मी सांगेन सेन्सेक्स निफ्टीने नाही, पण ह्यावेळी बँक निफ्टीने आपला ऑल टाईम हाय आज काढलेला आहे. 29 एप्रिलला आपण हा व्हिडिओ आज बनवतो आहोत आणि एक जबरदस्त ब्रेकआउट आज बँक निफ्टीमध्ये सुद्धा झालेला आहे. Same is it mid and small cap इंडेक्समध्ये पण झालेलं आहे. पहिला आपण बँक निफ्टीबद्दल बोलूया की बँक निफ्टीबाबत काय झालं. तर बँकिंगमधले बरेचसे जे क्वार्टरली रिझल्ट्स आले हे आपल्याला चांगले येताना दिसत आहेत. हा एक सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आपल्याला मिळाला. HDFC bank असेल किंवा ॲक्सिस बँक असेल, ॲक्सिस बँक आणि ICICI बँकेचे रिझल्ट तर खरोखर खूप दमदार आले. आणि हेच आपण पाहतोय की बँकिंग जो एक गेले 2-3 क्वार्टर्स आपल्याला दिसत होता, इनफॅक्ट लास्ट पूर्ण वर्ष कॅलेंडर वर्षामध्ये 2023मध्ये सगळ्यात कमी जर वाढलेला कुठला सेक्टर असेल एवढ्या मोठ्या तेजीमध्ये तो होता प्रायव्हेट बँकिंग. आणि आता तेच आपण बघतोय कुठेतरी ह्या तीन मोठ्या बँकांचे रिझल्ट जे स्ट्रॉंग आलेले आहेत त्याचा एक इम्पॅक्ट बँक निफ्टीला आपल्याला मिळताना दिसतोय आणि हेच दिसतंय की बँक निफ्टीमध्ये एक ब्रेकआउट आलेलं आहे. सो एक सेक्टोरल इंडेक्स लीड करते, त्यामुळे कदाचित आपल्याला उद्या किंवा पुढच्या ह्या आठवड्यामध्ये निफ्टी पण आपल्याला ऑल टाईम हाय काढताना दिसेल. कारण ब्रॉडर मार्केट ज्याला आपण म्हणतो मिड अँड स्मॉल कॅप, आपण हे थोडं ना आता स्क्रीनच्या माध्यमातून बघूया, त्यामुळे आपल्याला समजायला अधिक चांगलं जाऊ शकतं. स्क्रीनवर पाहूया निफ्टीचा चार्ट आपण डिस्कस करतो. सो ही ती रॅली होती जी आपण मार्च एंड नंतर पाहिली एप्रिलपर्यंत, आणि हा तो फॉल होता जो इस्रायल आणि इराणच्या वॉरचा होता. आणि then exact ह्याच पॉईंटला आपण हे मांडलेलं की नाही, इथून पुढे बाजारामध्ये रिकव्हरी येणार, कारण ह्या युद्धाचा इम्पॅक्ट नाही होणार. आणि ही रिकव्हरी आपण शार्प रिकव्हरी झालेली आपण पाहतोय. आणि ज्याची चर्चा आपण करतोय ती म्हणजे बँक निफ्टी. तर त्याबद्दल आपण थोडंसं बघूया की बँक निफ्टी का खास आहे. सो बँक निफ्टीचं जर आपण पाहिलं तर 2024मधला जो ऑल टाईम हाय बँक निफ्टीचा ह्यापूर्वी होता तो होता 28 डिसेंबर, आणि त्यानंतर एक रिसेंट जो आपण एप्रिलमध्ये पाहिला जो होता 10 एप्रिल, हा एक मोठा ब्रेकआउट बँक निफ्टीने ह्या ठिकाणी आता दिलेला आहे. सो त्याच कॉन्टेक्स्टमध्ये मी इथे हे मानेन की बँक निफ्टी is the म्हणतो ना सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट इंडेक्स आता दिसते, कारण of course all time high breakout किंवा एक 4 महिन्याचा ब्रेकआउट, कारण ऑफकोर्स हा वीक अजून कंप्लीट नाही झाला आहे, पण मी जायला वीकली पॅटर्नवर जरी बघितलं तरी आपल्याला हा एक क्लिअर ब्रेकआउटचाच इंडिकेशन देतो आहे. So it's a very strong. जे कोणी टेक्निकल पॅटर्न्स फॉलो करतात त्यांना पण दिसू शकेल हा एक ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी दिसतो आहे. So is a good sign मी म्हणेन बँक निफ्टीसाठी. जर आपण या ठिकाणी पाहतोय तर खूप जास्त शक्यता आहे की आपल्याला येणाऱ्या पिरियडमध्ये ह्या इंडेक्समध्ये एक आपल्याला चांगली मूव दिसू शकते. त्याचबरोबर आपण दुसरा चार्ट बघूया जो आहे निफ्टी मिड कॅप 100 इंडेक्सचा. या ठिकाणी आपण डिस्कस केलेलं जेव्हा तो वीकली ब्रेकआउट होता 50,000च्या वरती जेव्हा मिड कॅप इंडेक्स क्लोज झालेली होती. आणि आपण डेलीवर करूया परत एकदा हा चार्ट. सो 50,000 अबाव ही क्लोजिंग होती आणि then Iran Israel वॉरमध्ये आपण हा एक फॉल बघितला. त्यानंतर ही परत एक स्ट्रॉंग रिकव्हरी आपल्याला या ठिकाणी येताना दिसते. आणि आज जर बघितलं तर मिड कॅपने आपला ऑल टाईम हाय क्लोजिंगसुद्धा दिलं. इनफॅक्ट लास्ट वीकच म्हणजे शुक्रवारीच ह्याची वीकली क्लोजिंग आलेली होती. आज बँक निफ्टीच्या मूवमुळे हे जास्त चांगलं कन्फर्मेशन आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे की एका बाजूला लार्जर सेक्टोरल इंडेक्स वाढते, दुसऱ्या बाजूला ब्रॉडर मार्केटसुद्धा वाढते. Same is with small cap. Small captcha बाबतीत पण असंच आपण एक पाहू शकतो आहोत.
So Nifty small cap 100 index आपण डिस्कस केली होती, तर ती पण आपण इथे बघू शकतो की लास्ट फ्रायडेच ह्याचा, कारण लास्ट टाईम जेव्हा आपण ब्रेकआउटचं सेशन डिस्कस केलेलं त्यावेळी स्मॉल कॅपने ऑल टाईम हाय क्लोजिंग नव्हती दिली. येस, तिथे पण फॉल झाला जो आपण इराण इस्रायल युद्धाचा बघतो, वीकली चार्ट बघतोय, त्यामुळे हे 2 आठवडे जो फॉल आहे हा तोच फॉल आहे इराण इस्रायल संघर्षाचा. आणि स्मॉल कॅपला एक परफेक्ट पॅटर्न जो आपल्याला पाहिजे होता, ट्रायंगल ब्रेकआउट, हा या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतोय. मी नॉर्मल अनोटेशन वापरून सांगतोय की हा तो ब्रेकआउट आहे जो आपल्याला स्मॉल कॅपबाबत पण मिळालेला आहे. सो प्रोबेबली आपल्याला म्हणतो ना मे महिन्यातच मार्केटचा सर्वतोपरी हाय दिसण्याची शक्यता आहे. So we won't be surprise जर आपल्याला 24,000चा निफ्टी ह्याच पिरियडमध्ये येऊ शकेल. बँक निफ्टी तर 50,000 येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला दिसला पाहिजे, ही एक जास्त शक्यता आहे. ऑफकोर्स हे सगळे आपण डिस्कस करतोय, हे कुठलेही रेकमेंडेशन्स नाही आहेत, हे एक व्ह्यूज आहेत मार्केटमधल्या Fundamental डेटाच्या आधारे डिराईव्ह केलेले किंवा एक टेक्निकल सेटअपच्या आधारे काढलेले हे व्ह्यूज आहेत. ह्याच्या आधारे कुठलेही बाईंग सेलिंग डिसिजन आपण कोणीही घेऊ नये आणि हे सगळे डिसिजन आपण घेताना कंपल्सरी हे आपल्या financial advisor बरोबरच घ्यावेत, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग. आता ही तेजी का कंटिन्यू राहू शकते याचं एक छोटंसं Fundamental रिझन सांगतो. गेल्या आठवड्यात USचा GDPचा एक डेटा आला आणि ह्या डेटामध्ये जो USचा GDP वाढत होता चांगला, जो 2.4 होता लास्ट क्वार्टरला, या क्वार्टरचा GDP data आला आहे 1.6. म्हणजेच अमेरिकेची अर्थव्यवस्था थोडी स्लो झाली. आता स्लो झाली अर्थव्यवस्था तरी पण market वाढलं. आता हा एक प्रश्न पडण्यासारखी गोष्ट आहे की खराब बातम्यांवर market का वाढतंय किंवा त्या न्यूजवर आपलं market देखील का वाढलं? तर याचं एक मेन रिझन आहे की जर अमेरिकन अर्थव्यवस्थेचा जर GDPचा दर हा जर एवढा कमी येत असेल तर तिथून एक जास्त शक्यता निर्माण अशी होते की जे व्याजदर आहेत, जर GDP वाढत नाही आहे, GDP जर मंदावतो आहे, याचा अर्थ कन्झम्पशन म्हणा, तो जो एक स्लोडाऊन त्यांना अपेक्षित होता तो आता मिळालेला आहे. आणि जर तो जर मिळतो आहे याचा अर्थ अमेरिका आता व्याजदर कमी करण्याची शक्यता निर्माण होते. गेल्या आठवड्यापर्यंत बघितलं तर अमेरिका व्याजदर कमी करण्याची शक्यता पूर्णपणे निघून गेलेली होती. ह्या नंबरमुळे कुठेतरी ॲटलिस्ट एक व्याजदर तरी म्हणतो ना, एक तरी घट व्याजदरांमध्ये होऊ शकेल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. सो हा एक म्हणतो ना positive सिग्नल आहे आपल्या मार्केटसाठी. ओव्हरऑल market सेटअप पुन्हा एकदा खूप जास्त positive झालेलं आहे. कुठेतरी market इलेक्शन पण फॅक्टर्ड इन करत आहे, इलेक्शनचा वर्डिक्ट पण फॅक्टर्ड इन करत आहे, अल्टिमेटली इन्व्हेस्टरचा पैसा वाढतोय. सो हे वर्ष सो फार सो गुड, अजून तरी चांगलं जाताना दिसतंय आणि अजून एक थोडंसं मोमेंटम हे असंच कंटिन्यू राहताना दिसतंय. I am sure की हे सगळे व्हिडिओज तुम्हाला थोडंसं व्ह्यूज डेव्हलप करण्यासाठी, मार्केटमध्ये इन्फॉर्म राहण्यासाठी, एक पोझिशन्सचा आपल्या म्हणतो ना एक ॲनालिसिस करण्यासाठी नक्कीच उपयोगी पडत असतील.
असेच व्हिडिओज आणि ह्यामार्फत आम्ही आमचा आउटलुक तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. एकच हेतू ही म्हणतो ना, एक इन्व्हेस्टमेंट जर्नी ही जी आपली आहे ह्याच्याबद्दलची एक पॉझिटिव्हिटी अशीच वाढत राहील. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.